महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान राज्यभर सध्या सुरू आहे. याच अनुषंगाने सुरगाणा तालुक्याचे तहसीलदार कुलकर्णी, नायब तहसीलदार दिनेश पाडेकर यांनी शाळेस अकस्मात भेट दिली. या भेटीदरम्यान तहसीलदारांनी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानात सध्या शाळेत सुरू असलेल्या कामांचा आढावा मुख्याध्यापक संतोष गवळी, दीपक कंसे पाटील यांच्याकडून घेतला. या अभियानात शाळेने यापूर्वी राबवलेल्या आणि सद्यस्थितीत सुरू असलेल्या उपक्रमांची पाहणी करून माहिती घेतली. तसेच अधिकचे मार्गदर्शन देखील सर्व शालेय कर्मचाऱ्यांना केले. शाळेच्या मुख्याध्यापकांनी पुस्तक देऊन कुलकर्णी व पाडेकर यांचे स्वागत केले. तसेच इयत्ता पाचवी व दहावीच्या वर्गास भेट दिली. विद्यार्थ्यांसोबत त्यांनी संवाद साधला. विद्यार्थ्यांना भविष्यात वाटचालीस प्रेरक असे मार्गदर्शन केले व शुभेच्छा दिल्या. यावेळी शाळेचे सर्व शिक्षक यांनी वर्ग अध्यापन व उपक्रमांची माहिती दिली. या भेटीदरम्यान शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आदी उपस्थित होते.
सांगतो, नीट ऐकायचं. एकावर एक 71. ऐका तुम्ही, काय सांगतो मी? एकावर एक 71, एकावर दोन 72, एकावर तीन, एकावर चार, एकावर पाच, एकावर सहा, एकावर सात. अरे, कसं शक्य आहे? कसं शक्य आहे? एकावर एक 11 होता यार.
उमेश खांडवी, मी नाशिककर न्यूज, सुरगाणा.